राहणार वाई, तालुका मंठा, जिल्हा जालना आणि मी शेतकरी संघटनेचा शाहीर म्हणून मला सगळे लोक ओळखतात.
तर आपल्या गाव आपल्याला ही जी संकल्पना आहे मिश्र फळबागाची, ही कशी हे झाली?
हां, सुचली.
हां सर.
मी सुरुवातीला म्हणजे अगोदर माझ्याकडे पेरू होते, दुसरी सीताफळाची बाग होती, पण ते वानराच्या तापामुळं काहीच फळं खायला भेटत नव्हती आणि त्याच्यामुळं मला वाटलं की आपल्या घराच्या जवळ आणि प्रत्येक सीझनमध्ये आपलं कोणतं ना कोणतं फळ खायला भेटलं पाहिजे, अशा हिशोबाने मी ती मिश्र फळबाग केली.
बरं, आपल्या फळबागेमध्ये किती प्रकारचे हे आहेत आता समजा?
जवळजवळ 10-20 प्रकारचे झाडं आहेत माझ्या फळबागेमध्ये.
हां,
म्हणजे ते पेरू, आंबा, लिंबू, गळलिंबू, पपई, केळी, चिकू,
अंजीर,
अंजीर,
अंजीर, खजूर,
खजूर,
हां,
असे तुती आहे आंतरपीक.
आंतरपीक तुती पण आहे बकरीसाठी.
हां,
पुन्हा ते काय म्हणते कोपऱ्यातले झाडं, फणस आणि बांबू साईडनं, पुन्हा ते पेपराजी म्हणून एक वेगळं फळ आहे ती एक, पुन्हा आलू बुखारा, असे सगळे जवळजवळ संत्री,
फणस, हां, साईडला बांबू, हां, कसं?
जे खाल्लं त्याने ते शेतात लावलं.
मोसंबी, सगळ्या प्रकारचे. आणि हे जे विशेष म्हणजे हे जे खजुराचे झाड आहे, मी बियापासून तयार करून लावलेले पूर्ण.
बरं, याला आता खजूर गिजूर आलेले आहे का?
हो ना, आलेले.
असं
हा, ते
हां, त्यांना
आता हे आंबे दाखवा.
हां, हे काय हे केशर आंबा आहे.
हे आंबा,
हां,
ही कलम लावलेली.
हो, नाही नाही, हे काय कलम स्वतः मी केलेली, आंबा लावून स्वतः कलम केलेली.
बरं, आता बाकीचे
खजूर पण आहे तिकडे.
खजूर दाखवा आपल्याला. हे खजूर आहे सगळ्यात खजूर.
काय साहेब आणलं का?
हे खजूर आपण काय विकत आणलं होतं का?
खजूर
हे बियाणं कोणतंही
नाही नाही, हे बियाणं स्वतः खाऊन विकत आणून खाल्लेले आले आले.
म्हणजे हे आपण खाल्लेल्या खजुराचं याला खजूर आले आता. हे
हो, आणि ते रामफळ ते कवटाचे पण आहे झाड दोन,
रामफळ दाखवा.
हे रामफळ,
ती पपई,
पपई, अंजीर, डाळिंब, लिंबू, आवळा.
पपई, ते आवळा, त्या बाजूला आवळा
आवाज इतका लांब जायचा नाही.
आणि हे पेरू, डाळिंब, सगळ्या जवळजवळ सगळ्याच प्रकारचे झाडे आपल्या भागामध्ये जे मिळणार आहे.
मित्रांनो, आज आपण हनुमंतराव आरसूळ यांच्या शेतात आहोत. ते आपल्या आजपासून आपल्या SRT परिवारात सामील झालेले आहेत आणि त्यांनी आज SRT साठी एक मोठा कार्यक्रम शेतात घेतल्यामुळं आज त्यांच्या शेतात भेट द्यायचा योग आल्यामुळं इथे येऊन पाहत होतो, एक मोठं असं त्यांनी वन निर्माण केलं आणि त्याच्यात पाहिलं तर त्याच्यात त्यांनी विविध प्रकारचे 25 ते 30 प्रकारचे आपल्याला जे दररोज घर याच्यामध्ये जे फळं लागतात ते आपल्याला ते त्यांनी दाखवले. परंतु त्यांनी काय केलं, खजुरासारखं जे हे आहे, आपल्याकडे 7,000च्या आसपास एक एक कलम भेटते. इथं आल्यावर अप्रूप असं झालं की फक्त बियापासून केलेले खरबुजाला आज मोठे खरबूज आले, हे आपले खजूर आलेले आहेत. आणि अशाच प्रकारे त्यांनी इथं मला वाटतं अर्धा एक एकरचं, एकर भर असेल का अर्धा एकर, अर्धा एकरचं एक जंगल निर्माण करून एक नवीन पायडा.
अर्धा एकर.